D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. सिडको वाळूज महानगरात स्वच्छता अभियान, सिडको प्रशासक, वसाहत अधिकारी यांच्यासह नागरिकांनी केले कचरा संकलन. सिडको वाळूज महानगरात साईनगर परिसरात नागरिकांच्या सहभागातून स्वच्छता अभियान राबविण्यात आले. कचरा संकलनासंदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या हेतूने हे अभियान राबविण्यात आले. राबविण्यात आलेल्या या स्वच्छता अभियानात सिडको प्रशासक भागवत बिघोत, वसाहत अधिकारी स्वाती पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख दत्तात्रय वरपे, शिवसेना तालुका संघटक अनिता पाटील यांच्यासह परिसरातील नागरिकांनी स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवत रस्त्यावरील साचलेला कचरा संकलन करत नागरिकांना स्वच्छतेचा मूलमंत्र दिला. सिडको वाळूज महानगरात कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडी सुरू असूनही काही नागरिक कचरा रस्त्याच्या कडेवर फेकत असल्याने परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आला होता. परिसरात स्वच्छता नांदावी, नागरिकांनी कचरा रस्त्यावर न फेकता कचरा घंटा गाडीतच टाकावा या हेतूने परिसरातील नागरिकांमध्ये जनजागृती मोहीम रुजवावी या हेतूने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी खुद्द प्रशासक भागवत बिघोत, वसाहत अधिकारी स्वाती पाटील यांनी हाती खराटा तसेच रस्त्यावरील कचरा संकलन करत अभियानात प्रमुख सहभाग नोंदविला. तसेच प्रशासक भागवत बिघोत, वसाहत अधिकारी स्वाती पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख दत्तात्रय वरपे यांनी नागरिकांना स्वच्छतेचा मूलमंत्र देत परिसरात स्वच्छता राखावी असे आवाहन केले आहे. D News eighteen, Gajanan Raut, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.
ही सुरुवात आज आपण एखाद्या इव्हेंटप्रमाणे सगळे एकत्र आलो आणि जमा करतोय. प्रत्येकाने रोज जर दहा मिनिटं सार्वजनिक स्वच्छ स्वच्छतेसाठी दिले, प्रत्येकाने ठरवायचे दहा मिनिटं म्हणजे माझ्या आजूबाजूचा परिसर मी दहा मिनिटे कुठेही मला कचरा दिसला तर तो एका ठिकाणी जमा करेल. अवेअरनेसच्या बाबतीत मी नागरिकांना समजावून सांगेल किंवा कोणी कचरा टाकत असेल त्यांना माता भगिनींना पण समजावून सांगेल. कचरा गाडी त्यांच्या दारात येते, त्या गाडीचं महत्त्व, कचरा विलगीकरण कसा करायचा, त्या गोष्टींचं सगळं महत्त्व जवळपास शासन स्तरावर किंवा आम्ही सर्वांनी आजपर्यंत नागरिकांना सांगितलेलं आहेच. परंतु रोजचे दहा ते पंधरा मिनिटं कमीत कमी प्रत्येक नागरिकाने जर दिले तर मला वाटतं हा जो इथं कचरा आपल्याला जमा झालेला दिसतो तो दिसणार नाही. आणि तुमच्या माध्यमातून सर्व कचरा फेकणाऱ्या नागरिकांना, माता भगिनींना, कामगार बांधवांना विनंती, मान्य आहे तुम्ही सकाळी सातच्या शिफ्टला जाता, तुमच्या दारात सकाळी सात वाजता कचरा गाडी येऊ शकत नाही. त्या दृष्टीने आज सर आलेले आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोतच. काहीतरी आपण पर्याय त्याच्यावरती सुचवू, काहीतरी त्याच्यावरती आपण काहीतरी मार्ग काढू. परंतु याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही कचरा कुठे कॅरी बॅगमध्ये भरायचा आणि फेकून द्यायचा. आपण अनेक व्हिडिओ आता बघतो आहोत की गायी आता फिरतायत, एकीकडे आपण गायीला गोमातेचा दर्जा देतो, हिंदू म्हणून आपण सगळे गायीचा अगदी सन्मान करतो, गोमाता आहे गोमाता आहे. दुसरीकडे तीच गोमाता तुमचा प्लास्टिकचा कचरा खाऊन अक्षरशः रस्त्यावर तडफडून मरते हो. तुम्ही कसं बघू शकता ही गोष्ट? निदान प्रत्येकाने काहीतरी आपण सामाजिक बांधिलकी म्हणून एक कुठेतरी जाणीव म्हणून एकीकडे म्हणायचं गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव आहेत आणि दुसरीकडे तुमचा कचरा खाऊन त्या गाय गाईला जिवंत मारायचं, हे पाप आपण कुठं फेडणार आहोत?
प्रत्येकाला विनंती आहे तुमच्या माध्यमातून, जास्त वेळ घेणार नाही, आता साफसफाईची वेळ आहे. तुमच्या माध्यमातून प्रत्येकाला, प्रत्येक नागरिकाला, माझ्या बांधवांना सर्वांना विनंती आहे, कचऱ्याच्या बाबतीत काही समस्या असेल तर आमची आम्ही हेल्पलाईन एक आम्ही आता या ठिकठिकाणी बॅनर लावणार आहे. मी माझा स्वतःचा नंबर त्या ठिकाणी किंवा प्रशासनाकडनं कोणाचा जर झाला तर तोही नंबर आम्ही त्या ठिकाणी टाकणार आहोत हेल्पलाईन म्हणून. तुम्हाला कचरा टाकण्याची काही अडचण असेल तर कृपया त्या नंबर.
म्हणून अ, नागरिकांना कचऱ्यासंदर्भात काय आवाहन करा?
नमस्ते, मी सिडको वाळूजमध्ये वसाहत अधिकारी म्हणून सध्या कार्यभार स्वीकारलेला आहे. इथे अ, आम्ही जे कचरा संकलन करतो त्याच्यामध्ये आम्ही आता गाड्यांचे शेड्यूल्स रेग्युलर केलेले आहेत. ते शेड्यूल नागरिकांसोबत शेअर पण केलेले आहेत. सो नागरिकांना गाडी दारात येत नाही अशी तक्रार करण्याची संधी आम्ही ठेवलेली नाही आहे. फक्त नागरिकांना मी हे निवेदन करेल की तुम्ही जिथे कचरा तयार होतो म्हणजे तुमच्या घरामध्ये, तिथे तुम्ही जास्तीत जास्त जे सगरी सेग्रिगेट केलं तर पुढे त्याची विल्हेवाट लावणं आम्हाला जास्त सोपं जातं. कचरा जर एकत्र करून दिला तर तो वेगळा करणं, कारण तुमच्या घरामध्ये अगदी थोड्या प्रमाणात कचरा तयार होतो, आमच्याकडे जो कलेक्ट होणारा कचरा आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असतो, त्याचं सेग्रिगेशन करून त्याची विल्हेवाट लावणं हे खूप अवघड होतं. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त स्वतःच्या घरामध्ये कचरा सेग्रिगेट करून तो त्याचप्रमाणे कचऱ्याच्या गाडीमध्ये दिला तर त्याची विल्हेवाट लावणं आम्हाला खूप सोपं होईल.